एकनाथ शिंदेच्या पदरामध्ये जे मुख्यमंत्रीपद पडलं ती त्यांना लागलेली लॉटरी होती. त्यांना लॉटरी लागली याचा आम्हाला आनंद आहे, पण किती कमावलं, किती मिळवलं यापेक्षा ते कसं मिळवलं याकडे लोकांचं फार लक्ष असतं. गणेश नाईकांनी अक्षरशः या एकनाथ शिंदेच्या आबरूची लक्तर वेशीला टांगली. कारण एकनाथ शिंदेंना जे मुख्यमंत्रीपद मिळालं ते त्यांच्या पुरुषार्थ, पराक्रम किंवा त्यांच्या त्या शौर्याच्या बळावर अजिबात नाही, तर ती मिळालेली त्यांना एक लागलेली लॉटरी होती किंवा तो अपघात होता. म्हणजे त्यांना मिळालं ते त्यांनी कमावलेलं नव्हतं, तर ते त्यांना अपघातानं मिळालेलं होतं. गणेश नाईकांनी ही जी एकनाथ शिंदेंवर टीका केली, या टीकेला उत्तर म्हणून त्या वंगाळ बोलण्यासाठी जे नेहमी प्रसिद्ध आहेत ते नरेश म्हस्के यांनी थोडाफार उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण तोही लंगडा होता. म्हणजे ते म्हणाले की साठी वय झालं म्हणजे नाठी असते. गणेश नाईकांना जे काही सत्ता मिळाली आत्ता, ते ज्यामुळे सत्तेमध्ये आहेत, ती या एकनाथ शिंदेंनी बंडखोरी केल्यामुळंच त्यांना सत्ता मिळाली असं ते म्हणाले. पण जो न्याय या गणेश नाईकांना लागला तो न्याय पुण्यामध्ये धंगेकरांना लागताना दिसत नाही आहे. कारण गणेश नाईकांनी अक्षरशः एकनाथ शिंदेंची लायकी काढली, पण एकनाथ शिंदेंनी किंवा एकनाथ शिंदेंच्या दबावाखाली देवेंद्र फडणवीसांनी गणेश नाईकांना खडे बोल सुनावले अथवा त्यांना ठाण्यामध्ये जाण्यास मज्जाव केला अथवा गणेश नाईकांनी तो भाजपचा लोगो काढून टाकला, एकनाथ शिंदेंची मर्जी राखण्याकरता भाजपनं फार धावपळ केली, असं कधी घडलं नाही, दिसलंही नाही. मग जर असं घडत नाही आहे म्हणजे एकनाथ शिंदेंवर टीका केलेली भाजपला चालते, तर मग पुण्यामध्ये रवींद्र धंगेकरांनी मुरलीधर मोहोळ यांच्यावर केलेली टीका अनाठाई नाही आहे. राजू शेट्टी पुण्यामध्ये येतात आणि पुण्यामध्ये येऊन एका भाषणामध्ये ते बोलतात, आरोप करतात की जी मॉडर्न कॉलनी आहे पुण्यामधली त्यामध्ये जैन बोर्डिंगची 3 एकर जागा आहे आणि ही 3 एकर जागा 230 कोटीला विशाल गोखले नावाच्या बिल्डरनं खरेदी केली आहे, पण बाजारभावानुसार तिची किंमत 2500 कोटीच्या वरची आहे. हा आरोप केला आणि रवींद्र धंगेकरांनी हा विषय उचलून धरला.
बरं, रवींद्र धंगेकरांनी या मोहोळ हे गोखलेंचे पार्टनर होते कधी काळीचे आणि यामध्ये या व्यवहारामध्ये या मोहोळांचा सुद्धा हात आहे असा धंगेकरांनी आरोप करून त्यांनी त्याच्या बाबतीमध्ये पुरावे देण्याचा सुद्धा प्रयत्न केला. ते कितपत खरे खोटे हा तपासाचा भाग, पण रवींद्र धंगेकरांनी ज्या गोष्टी केल्या त्याबद्दल त्यांना खऱ्या अर्थानं शब्बासकी मिळायला पाहिजे होती पक्षाकडनं. आणि कारण भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये एक नेता लढतोय तर त्या नेत्याला स्वतःचा म्हणजे बॅनरवरनं लोगो शिवसेनेचा काढावा लागला, म्हणजे एकनाथ शिंदे गटाचा जो लोगो आहे तो त्यांनी हटवला आणि पुणेकर फर्स्ट नावानं ते म्हटले की मी आता माझी माघार नाही काहीही झालं तरी. आणि आज एकनाथ शिंदेंना पत्रकार प्रश्न विचारतात की रवींद्र धंगेकरांच्या संदर्भात, तर एकनाथ शिंदे म्हणतात की मी त्यांना काय निरोप पाठवायचा तर पाठवलाय. महायुतीमध्ये कुणी मिठाचा खडा टाकत असेल किंवा त्यामध्ये कुणी जर व्यत्यय आणण्याचा किंवा वितुष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. पण हे एकतर्फी आहे. एकनाथ शिंदेंवर ज्यावेळी टीका केली जाते त्यावेळेस एकनाथ शिंदेंनी शांत बसायचं असतं. हा नियम महायुतीचा म्हणजे एकतर्फी प्रेमाचा एकनाथ शिंदेंनी सांभाळायचा आहे, तो देवेंद्र फडणवीस अथवा भाजपाने सांभाळण्याची गरज नाही आहे. जो न्याय आता धंगेकरांना लागतो तो न्याय गणेश नाईकांना लागला का? आणि असा म्हणजे फुसकटपणे त्या उदय सामंतांनी आणला होता 2 दिवस की जो न्याय नवी मुंबईला तो न्याय पुण्याला म्हणाले ते, पण रवींद्र धंगेकरांनी लोगो हटवला आणि त्यांना कुठंतरी बाहेरचा रस्ता दाखवला जातोय की काय, ज्या कामाची पावती शाबासकी मिळायला पाहिजे तर त्यामुळं त्यांना ती न मिळता उलट त्यांना पक्षातून बाहेर काढण्याचा जो घाट घातला जातोय, म्हणजे एकनाथ शिंदेंची महायुतीमध्ये किती पत आहे, किती चालते आणि नाईक ज्या पद्धतीनं, गणेश नाईक ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदेंचे वाभाडे काढतात ते चालतात, पण धंगेकर मात्र या मोहोळांना टोचतात आणि मोहोळ पार पक्षश्रेष्ठीला तक्रार करतात आणि त्याची दखल सुद्धा घेतल्या जाते. म्हणजे खरोखर यालाच तोंड दाबून बुक्क्याचा मार म्हणतात का? म्हणजे तोंड दाबून बुक्क्याचा मार आणि मोदी सेना लाचार, याविषयी तुम्हाला काय वाटतं? आपलं मत कमेंट करून जरूर सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.